एका मराठी पोरीची जोरदार चर्चा आहे. तिचं नाव आहे Girija Oak. Girija Oak रातोरात भारताची नॅशनल क्रश झाली आहे. मात्र असं नेमकं काय घडलं की Girija Oakची एवढी चर्चा सुरू झाली आहे आणि ती अचानक नॅशनल क्रश झाली आहे? पाहूयात.
एक मराठी पोरगी रातोरात झाली नॅशनल क्रश. अख्खा भारत Girija Oakच्या प्रेमात. Girija Oak एकदम मस्त अभिनेत्री. Girija Oak रातोरात नॅशनल क्रश झाली आहे. कारण आहे एक मुलाखत आणि त्यात लय भारी दिसलेली गिरिजा. फक्त दिसणं नव्हे तर तिचा ॲटिट्यूड, तिची बोलण्याची पद्धत आणि तिच्या चेहऱ्यावरचे अवखळ भाव, या सगळ्यामुळेच गिरिजावर अवघा देश फिदा झालाय. हीच ती गिरिजाची फिक्कट निळ्या रंगाची लिननची साडी, त्यावर अतिशय साधा स्लीवलेस ब्लाऊज, मोकळे सोडलेले केस, गळ्यात एक छोटासा नेकपीस, चेहऱ्यावर गोड हास्य, हेच गिरिजाचं मोहक रूप आणि त्याच्याच प्रेमात पडलेत अनेक जण. गिरिजानं एका मुलाखतीत एक किस्सा सांगितला. आम्हाला आमच्या प्राध्यापकांनी विचारलं, what is babes? आम्हाला काही कळलं नाही. पुन्हा त्यांनी दुसऱ्या एका मुलीला विचारलं, what is babes? आम्हाला काहीच कळत नव्हतं. मग कळलं त्या प्राध्यापकांना बेब्स नव्हे वेव्स म्हणायचं होतं. गिरिजानं सांगितलेला हा किस्सा लोकांना तुफान आवडला. या किस्सापेक्षाही गिरिजानं ज्या पद्धतीनं हा किस्सा सांगितला ते लोकांना जास्त भावलंय. गिरिजानं नुकतंच चित्रपटातल्या इंटिमेट सीन बद्दलही भाष्य केलंय. ती म्हणते, सिरीज किंवा चित्रपटात म्हणजेच स्क्रीनवर जेव्हा कधी इंटिमेसीवाले सीन्सचं शूटिंग होतं तेव्हा बऱ्याचदा इंटिमेसी कोऑर्डिनेटर सेटवरती उपस्थित असतात. तुमच्याशी ते सीन शूट होण्याआधी चर्चा करतात. आपण काय करणार आहोत, कसं करणार आहोत, काय दिसेल काय नाही याची तुम्हाला पूर्ण कल्पना दिलेली असते. गिरिजाच्या या वक्तव्याचीही सध्या जोरदार चर्चा आहे. गिरिजानं मराठी, हिंदी आणि कन्नड चित्रपटांमध्ये काम केलंय. 2007 मध्ये गिरिजानं आमिर खानच्या तारे जमी पर या चित्रपटातही भूमिका केली होती. 2023 मध्ये ती शाहरुख खानच्या जवानमध्ये दिसली. गिरिजानं सुहृद गोडबोलेशी लग्न केलंय. ती गिरीश ओक आणि पद्मश्री ओक यांची मुलगी आहे, तर लेखक आणि दिग्दर्शक श्रीरंग गोडबोले यांची सून. Girija Oakला एक छोटा मुलगाही आहे. याआधी दिशा पटनी, तृप्ती डिमरी आणि रश्मिका मंदना यांना नॅशनल क्रश म्हटलं जायचं. आता Girija Oak नॅशनल क्रश झाली आहे. त्यावर गिरिजा म्हणते, हे छान आहे, पण तुमचं या क्षेत्रातलं काम जास्त महत्वाचं आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.